जगात सर्वात जास्त तरुण भारतात, तरीही तरुणांचं नेतृत्व नाही देशात. ही परिस्थिती आपल्याला बदलायची आहे आणि म्हणून आज आपण ह्या निवडणुकीच्या निमित्ताने ही पत्रकार परिषद घेतली आहे, कारण आपल्याला युथमध्ये, तरुणांमध्ये, तरुणींमध्ये ट्रान्सफॉर्मेशन घडवायचं आहे. आणि ह्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपण काय करतोय की सर्व राजकीय पक्षामध्ये जे वेगवेगळ्या पक्षांमध्ये तरुण आणि तरुणी उभे आहे आणि त्यांना चांगल्या प्रकारे मतदान देऊन आपण निवडून आणायचं आहे. यासाठी एकशे एकोणचाळीस कोटीमधले जे तरुण आहेत त्यांना आपण सांगतोय की तुमच्या घरातली सगळी, सोसायटीमधली सगळी जी मतदान करणारी आहे त्यांना बाहेर काढा आणि शंभर टक्के मतदान तुम्ही करा. जास्तीत जास्त मतदान करण्याचं या ठिकाणी या निवडणुकीमध्ये आपल्याला करायचं आहे आणि तरुणांपर्यंत पोहोचायचं आहे, त्यांच्यामध्ये आपल्याला ट्रान्सफॉर्मेशन, परिवर्तन घडवून आणायचं आहे.
सर, घराणेशाही जास्त प्रमाणात झाली आहे पॉलिटिक्समध्ये, त्याबद्दल काय सांगणार? कारण कोण जायलाच मागत नाही पॉलिटिक्समध्ये.
आणि म्हणूनच आपण घराणेशाही जी आहे ती आपोआप जाणार, ती आपल्याला घालवायची गरज नाही. एकशे एकोणचाळीस कोटीने काम सुरू केलं, त्यातले तरुण प्राईम मिनिस्टर झाले, मुख्यमंत्री झाले, तर ही घराणेशाही टिकणार नाही. आपल्याला त्याच्यावर बोलायची सुद्धा गरज नाही.
आपण नुक्कड नाटक करताय, तर कशा प्रकारे अ, कोणकोणत्या आपण एरियामध्ये जाऊन अवेअरनेस करणार आहात? इलेक्शन कमिशन असेल, त्याच्यापर्यंत हा मेसेज जायलाच पाहिजे.
आता इलेक्शन कमिशन पर्यंत हा मेसेज जाण्याच्या दृष्टिकोनातून आपण सगळ्या गोष्टी केलेल्या आहे आणि त्या ठिकाणी आपण त्यांना सांगतोय की ठाणा, मुंबई ह्या एरियामध्ये आपण चालू केलेलं आहे. या ठिकाणचे व्हिडिओ काढून आपण संभाजीनगर, नाशिक, पुणे त्या एरियामध्ये त्यांना सांगतोय अशा प्रकारचे टेम्पो तुम्ही तयार करा आणि या ठिकाणी युथला घेऊन अशा प्रकारे पथनाट्य तयार करा, प्रचार करा आणि मोठ्या प्रमाणामध्ये अवेअरनेस करा. हे ऑलरेडी आपण चालू केलेलं आहे. आपल्याकडे ही जी टक्केवारी आहे, कारण आपल्याकडे एकतर पूर्वी जर बघितलं थोडंसं निरक्षर जो भारत किंवा महाराष्ट्र आहे तो होता. त्याच्यानंतर आपल्याकडे जी अडचण आली ती इकॉनॉमिकल सिच्युएशन आपली इम्प्रूव्ह झाल्यामुळे एक निरक्षर महाराष्ट्राकडनं आपण आलो, जरी तो साक्षर झाला पण त्याच्यामध्ये निरुत्साह आहे. आता हा निरुत्साह जो आहे त्यांनी काय केलं, त्या निरुत्साहामुळे या सध्याची जी पॉलिटिकल सिच्युएशन ही तयार झाली की ज्याच्यामध्ये कोणताही प्रश्न सुटणार नाही आणि त्याच्यामध्ये ह्या संपूर्ण राजकीय पक्षांना जो काही गोंधळ घालायचा आहे तो गोंधळ घालण्यासाठी फार मोठ्या प्रमाणात संधी मिळाली आणि ही संधी जी मिळाली ती ह्या निरुत्साहामुळे मिळाली. म्हणून आजच्या ह्या निवडणुकीत आपण काय सांगतोय की सगळ्यांनी शंभर टक्के तरुणांनी तरुणींनी पुढे यायचंय. त्यांनीच नाही यायचं तर त्यांनी आपल्या घरातले आई वडील, वयस्कर कोणी असेल त्यांना सगळ्यांना घेऊन शंभर टक्के मतदान करण्यासाठी पुढाकार घ्यायचा आहे. आपल्यामधला निरुत्साह त्यांनी झटकून टाकायचा आहे आणि हा निरुत्साह जर झटकला तर ही पहिली सवय त्यांच्यामध्ये येईल आणि इथून पुढच्या प्रत्येक निवडणुकीमध्ये अशा प्रकारे तरुणांचा सहभाग मतदानापासून त्यांनी सुरू करावं. आता जरी हे निवडून आले कोणी, काही प्रॉब्लेम नाही, त्याच्यामधून काही होणार नाही, हे सत्तर वर्ष आपण बघतोय, पण ऍटलिस्ट तरुण सहभागी झाले हे आपल्याला दिसेल आणि हे सहभागी झालेले तरुण पुढच्या निवडणुकांमध्ये प्रत्यक्ष निवडणुकीमध्ये सहभागी झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्याच्यातून ट्रान्सफॉर्मेशन होऊन, परिवर्तन होऊन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बदल हा आपल्याला चार वर्षामध्ये घडलेला दिसेल.